हे पावलांची जोडी कशी ताई?
हे शंभरला चार आहेत.
अच्छा, शंभरला चार. हे कशापासून बनवतात बोला?
अरे, हे मेलामाइन.
ओके, म्हणजे हा पूर्ण साचा जर घ्यायला गेला आपल्याला तर हा कसा पडतो?
हा, Six hundred each.
अच्छा, सहाशे रुपयाला भेटतात. मस्त. आणि याच्यामध्ये अजून आपण काय काय वेगवेगळं पण बनवू शकतो ना ताई?
हो, बॉर्डर बनवू शकता, दोन तीन छोट्या बनवू शकता तुम्ही,
बॉर्डर बनवू शकतो वगैरे. मस्तच, खूप सुंदर. इथे पण हा डिझाईन्स एकदम भारी, एकदम युनिक, काहीतरी वेगळं वाटतंय. आणि हे तुम्ही तुमच्या मनाने पण काहीतरी वेगळं वेगळं करू शकता.
वेगळं करू शकता, बॉर्डर बनवू शकता.
हे सिक्स हंड्रेडच्या रेंज आहेत काय?
हा, हे सिक्स हंड्रेड.
अच्छा, ह्या सगळ्या सिक्स हंड्रेडच्या रेंज आहेत. आणि किती मस्त वाटतं बघा भरलेलं. हे वरचं जे आपण हे ठेवतो ना डॉट, ते पण असे युनिक आहेत. म्हणजे बारीक काम केलेलं आहे, खूप सुंदर आणि बघण्यासाठी अट्रॅक्टिव्ह वाटतं असं आहे मस्तपैकी. हे जे पॉइंट आहेत हे पण बघा वेगवेगळे आहेत, खूप छान वाटतं, भारी भारी वाटतं एकदम.
हे पण वेगळं.
हे तुम्ही असं पण ठेवू शकता, इथं इथं पण ठेवू शकता किंवा हे आणि इकडे दिवा पण ठेवू शकतो आपण, बरोबर की नाही?
हो हो हो.
मस्त छान वाटतं एकदम.
आणि हे नाईन हंड्रेड. याच्यात अजून हा, याच्यात कलर आहे अजून, डिझाईन आहे अजून.
अच्छा, ह्याची साईज मोठी आहे म्हणून नाईन हंड्रेड. अच्छा, ह्याच्यात कलर डिझाईन आपल्याला भेटून जातील ना सगळे?
हो,
हे नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली अशा एका स्टॉलवर जे की आपल्याला आता दिवाळीला रांगोळी काढावी लागते. आता लेडीजला सहजासहजी वेळ भेटत नाही पुरेसा, ऑफिसला जाणारे लेडीज असतात, त्यांसाठी झटकीपट कशी रांगोळी काढता येईल. तर आता आपल्याकडे डायरेक्टली रेडी टू रांगोळी आहे आपल्याकडे आता. तर मी व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
रेडीमेड वॉशेबल.
तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार ताई. नमस्कार, उषा पाटील.
तुमचं नाव? उषा पाटील.
हो,
ओके, आणि तुमच्या ब्रँडचं नेम काय आहे?
rangoli.
ओके, आज काय नवीन रांगोळ्या मला इथे दिसत आहेत ताई, या कशापासून बनवलेल्या रांगोळ्या आहेत?
मेलामाईस असं बनवलं.
ओके, आपण स्टार्टिंग करूया इथून पावलांपासून.
हो हो, चालेल.
हे पावलांची जोडी कशी ताई?
हे शंभरला चार आहेत.
अच्छा, शंभरला चार. ओके, वाव, मस्त आणि एकदम.
हे एकशे वीसला चार आहेत.
हे कशापासून बनवतात बोला?
हे मेलामाइन वॉशेबल आहे.
ओके, आणि हे स्वस्तिक आहे ना, हे पण सेम तसंच आहे का?
हो, हा, तीन साईज आहेत.
ह्याच्या साईज आहेत का या? अच्छा, तीन साईज आहेत. ओके, मस्तच. आता आपण रांगोळीचे एक एक साचे हे करणार आहोत. हे सिंगल म्हणजे हा पूर्ण साचा जर घ्यायला गेला आपल्याला तर हा कसा पडतो?
हा, Six hundred each.
अच्छा, सहाशे रुपयाला भेटतात. ओके, पुढे हे.
हे पण सहाशेला.
अच्छा, वाव, मस्त. म्हणजे हा पूर्ण सेटच आपल्याला सहाशेला भेटून जाईल.
हो, पूर्ण सेट आहे सहाशे.
मस्त. आणि याच्यामध्ये अजून आपण काय काय वेगवेगळं पण बनवू शकतो ना ताई?
हो, बॉर्डर बनवू शकता, दोन तीन छोट्या बनवू शकता तुम्ही,
बॉर्डर बनवू शकतो वगैरे. मस्तच, खूप सुंदर. इथे पण हा डिझाईन्स एकदम भारी, एकदम युनिक, काहीतरी वेगळं वाटतंय. आणि हे तुम्ही तुमच्या मनाने पण काहीतरी वेगळं वेगळं करू शकता.
वेगळं करू शकता, बॉर्डर बनवू शकता.
हे सिक्स हंड्रेडच्या रेंज आहेत काय?
हा, हे सिक्स हंड्रेड.
अच्छा, ह्या सगळ्या सिक्स हंड्रेडच्या रेंज आहेत. आणि किती मस्त वाटतं बघा भरलेलं. हे वरचं जे आपण हे ठेवतो ना डॉट, ते पण असे युनिक आहेत. म्हणजे बारीक काम केलेलं आहे, खूप सुंदर आणि बघण्यासाठी अट्रॅक्टिव्ह वाटतं असं आहे मस्तपैकी, खूप सुंदर. अं, त्याचप्रमाणे इथे बघू शकता, वाव, हे जे पॉइंट आहेत हे पण बघा वेगवेगळे आहेत.
हे पण वेगळं.
खूप छान वाटतं, भारी एकदम.
तुम्ही असे मोठे करू शकता, इथं दिवे ठेवू शकता.
अच्छा हा, इथे दिवा ठेवू शकतो आणि इकडून हे मस्त, जसं आपण करू तसं आहे, मस्त. आणि आता ह्या ताई?
हे पण सिक्स हंड्रेड.
अच्छा, या पण सिक्स हंड्रेडच्या रेंजच्या आहेत ना. मस्त डिझाईन्स मात्र भारी आहेत, भारी भारी वाटते एकदम. हे तुम्ही असं पण ठेवू शकता, इथं इथं पण ठेवू शकता.
हो.
खूप सुंदर युनिक. किंवा हे आणि इकडे दिवा पण ठेवू शकतो आपण, बरोबर की नाही?
हो. हो.
मस्त छान वाटलं एकदम.
आणि हे नाईन हंड्रेड. याच्यात अजून हा, याच्यात कलर आहे अजून, डिझाईन आहे अजून.
अच्छा, ह्याची साईज मोठी आहे म्हणून नाईन हंड्रेड. अच्छा, ह्याच्यात कलर डिझाईन आपल्याला भेटून जातील ना सगळे?
हो हो हो, नऊशेच्या रेंज.
हे नऊशेच्या रेंज आहेत ना? हे काय तुम्ही छोटं असं काढलात तरी चालतं, कधी ह्याचं काढलात तरी चालतंय.
हो हो. तरी तर इथं पण ते दिवे ठेवू शकता, खूप छान दिसतं.
मस्त, एक वेगवेगळ्या डिझाईन आपल्या मनाने आपण बनवू शकतो.
आणि साडेतीनशे साडेतीनशे दोन.
खूप सुंदर. अच्छा, ह्या एकदम छोट्या नाजूक वाल्या आहेत ना, एकदम मस्त वाटतंय.
दोन डिझाईन आहेत. आणि ही एक सेवन हंड्रेड.
अच्छा, ही सातशे रुपयाची ना? ही मस्तच वाटली ताई, खूप भारी एकदम, भारी एकदम.
सातशे रुपये मोठी. ही तुम्ही अशी मोठी करू शकता.
हे सर्व तुम्ही ऑनलाईन देता का ताई, जर कोणाला पाहिजे असेल तर?
हो हो हो, ऑनलाईन.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
Nine six seven three zero four zero five four five.
Thank you.